सोलापुरातील सराईत गुन्हेगाराकडून शहर गुन्हे शाखेच्या वतीने 7 गुन्हे उघडकीस. सोलापुरातील सराईत गुन्हेगाराकडून शहर गुन्हे शाखेच्या वतीने घरफोडीचे 5, मोटारसायकल चोरीचे 2 असे 7 गुन्हे उघडकीस आणले आहेत. तसेच 2,38,850 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याचेही सांगण्यात आले. सोलापूर शहर शाखेचे प्रमुख पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांच्या पथकास अशी माहिती मिळाली की एक इसम चोरीचे सोन्याचे चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी मोहोळ पुणे सोलापूर हायवे मार्गे जुना पुणा नाका येथून सोलापूर शहरात येणार आहे. यावेळी शहर गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ जाऊन सापळा रचून घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार शंकर उर्फ हाड्या उर्फ रवी मधुकर पवार, वय 22, राहणार भांडार पायथा, येलवाडी, जुन्या टोल नाक्याजवळ, देहूगाव, पुणे, सध्या बाबुळगाव, तालुका मोहोळ यास ताब्यात घेतले. या आरोपीकडे MIDC police स्टेशनमध्ये सोन्या चांदीचे दागिने तसेच वळसंग पोलीस ठाणे येथे गुन्ह्यात चोरीस गेलेले मोटारसायकल मिळून आली. मोटारसायकल दागिने जप्त करण्यात आले आहे. रवी पवार यांच्याकडे आणखी चौकशी केली असता त्यांच्याकडून 50.590 ग्रॅम सोन्याचे दागिने, 263.500 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असे एकूण 2,38,850 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून 7 गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली महेश शिंदे, अनिल जाधव, कुमार शेळके यांनी केली आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये निलोफर तांबोळी, बापू साठे, सुभाष मुंडे, सिद्धाराम देशमुख, चालक सतीश काटे व बाळू काळे यांनी मदत केली आहे.